ABP माझाच्या वतीनं आज मुंबईमध्ये डिजिटल महाराष्ट्र या विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. ई शेतीपासून ते स्मार्ट सिटीपर्यंत विविध विषयांवरती आणि विविध मुद्द्यांवरती तज्ज्ञांनी या इथे आपली मतं मांडली. कार्यक्रमाच्या दुसऱ्या वर्षाच्या पर्वाचं उद्घाटन ज्येष्ठ अणुशास्त्रज्ञ आणि राजीव गांधी तंत्रज्ञान आयोगाचे अध्यक्ष डॉक्टर अनिल काकोडकर यांच्या हस्ते झालं. नोटाबंदीचा निर्णय धाडसी असून भविष्यात याचा फायदा होईल, पण या निर्णयाच्या अंमलबजावणीसाठी वेळ द्यायला हवा असं मत काकोडकर यांनी व्यक्त केलं. ABP माझाचे संपादक राजीव खांडेकर यांनी या कार्यक्रमामागची भूमिका स्पष्ट केली. पायाभूत सुविधा, बँकिंग, शेती आणि स्टार्टअप्सच्या क्षेत्रामध्ये सुरू असलेल्या डिजिटलायझेशन आणि त्याचे परिणाम यावर या कार्यक्रमात विचारमंथन करण्यात आलं.
तळागाळाच्या व्यक्तींनासुद्धा ई बँकिंगचं महत्त्व पटू लागलं आहे. मोबाईलच्या माध्यमातनं किती अर्थकारण होऊ शकतं हे आपल्याला पटायला लागलं आहे. आणि अर्थातच एकूण सर्व्हिस सेक्टरमध्ये डिजिटल टेक्नॉलॉजीचा केवढा मोठा सहभाग आहे. पण त्याच्याही पुढे जाऊन मगाशी म्हटलं तसं त्याप्रमाणे कुठल्याही टेक्नॉलॉजी, शेती जरी म्हटलं तरी शेतीमध्ये मूल्यवृद्धी करण्यासाठी म्हणून किंवा म्हणजे बोथ व्हॅल्यू क्रिएशन आणि व्हॅल्यू ॲडिशन करायचं झालं तर त्याच्यामध्ये नॉलेज टेक्नॉलॉजीजचा फार मोठा सहभाग असणं अत्यंत आवश्यक आहे.
आणि शनिवारपासून या कार्यक्रमाचं प्रक्षेपण आपण ABP माझावरती पाहू शकणार आहात.